कोथरूड बावधन परिसरात गेली दहा वर्षे सातत्याने राबविण्यात येत असलेल्या दिवाळी सरंजाम फराळ वाटप क्रमास यंदा दहा वर्षे पूर्ण झाली आहेत नगरसेवक किरण दगडे पाटील आणि बावधन गावचा सरपंच पियुषा किरण दगडे पाटील यांनी दोन हजार अठरा साली सुरू केलेला हा सामाजिक उपक्रम आजही त्याच उत्साहाने सुरू आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही कोथरूड परिसरातील मोफत दिवाळी सरंजाम भेट किट वाटप सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते हा उपक्रम स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर मैदान उजवी भुसारी कॉलनी कोथरूड डेपो येथे सायंकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात पार पडला राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील आणि केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्या शुभ हस्ते दिवाळी सरंजाम किट वाटून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले या महत्वपूर्ण उपक्रमाअंतर्गत कोथरूड परिसरातील हजारो गरजू नागरिकांना दिवाळी सरंजाम किटचे वाटप करण्यात आले वर्षापूर्वी आम्ही आपले त्यावेळेचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या हस्ते आम्ही याची सुरुवात केली होती कोविड असताना सुद्धा मला वाटतं बापड साहेबांनी दानवे साहेब मास्क लावणारे या ठिकाणी को हो एक हो ते आपलं दिवाळी सर्जव्याचा असा अविरोध असा आम्ही चालू ठेवलं ह्याच्या मागे फक्त एकच आहे की बाबा माझ्या महिला बघण्याची दिवाळी गोड व्हावी एक चांगली व्हावी हेतून मी हा उपक्रम चालू केला तर वर्ष चालू केला वर्षभूर चालू केलेला आहे त्या ठिकाणी खूप आनंद होतोय कारण की जेव्हा सुरुवात केली होती विचार केला नव्हता काय होईल पण मी तेव्हा एकच बोललो होतो मी निवडणुका जे काय होईल मी तुमची दिवाळी दरवर्षी अशी गोड करेल आणि दिलेला शब्द आज मला वाटतं पूर्ण झालेला आहे त्याचा मला खूप आनंद होतोय म्हणजे हे प्रेम बघूनच एक ताकद भेटते किंवा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे के कारण की एवढं प्रेम आज माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातील मुलाला नगरसेवक केलं मी राहिला भाग सरपंच होतो या भागात मला नगरसेवक केलं मग हे जे प्रेम मला या ठिकाणी दिलं यासाठी मला जे काही शक्य आहे ते मी करण्याचा मी दरवर्षी प्रयत्न करत असतो मी तर आता या ठिकाणी दरवर्षी कोविड मध्ये सुद्धा हॉस्पिटल बनवलं आता पण आपण जे मध्ये नुकसान झालं शेतकऱ्यांसाठी आम्ही जवळजवळ तुम्हाला एक सांगतो फाउंडेशन साठी फाउंडेशन आता ते मला काही जाहीर करायचं ना मी दिलेलं पण जवळजवळ दहा लाखाची मदत हे दहा लाखाचे किट मी पाठवून दिलेले आहेत कोथरूडचे कार्यक्षम नगरसेवक किरणजी दगडे पाटील त्यांच्या सौभाग्यवती पियुषाजी दगडे पाटील यांनी हा सोहळा अनेक लोक काय काय म्हणत असतील की हा सोहळा बंद होईल किंवा काय होईल पण पन अविरतपणे इतक्या वर्ष त्यांनी हा सरंजाम वाटपाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे मागच्या इतक्या वर्षापासून हा कधी बंद पडलेला नाही आणि इथल्या महिलांच्या चेहऱ्यावरती माता भगिनींच्या चेहऱ्यावरती जे आनंद दिसतोय ते मला वाटतं किरण दादा आणि त्यांच्या कार्यामुळे इथल्या भारतीय जनता पार्टी महायुती आणि किरण दगडे पाटील यांच्या पाठीशी इथली जनता कायम राहिली म्हणूनच मी सांगतो माणूस म्हणून सुद्धा एक शेतकरी कुटुंबातला आताच किरणजींनी सांगितलं परंतु इथल्या लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून किरण दादाला जरी म्हणलं तरी वावग ठरणार नाही जय